सोलापुरात देगावजवळ दोन दुचाकीचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी. सोलापूर शहरातील सोलापूर मंगळवेढा या महामार्गावरील शहरापासून काही किलोमीटर अंतरावरील देगाव गावाजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात होऊन एक तरुण जागीच मरण पावला, तर दुसरा गंभीर जखमी तरुणावर शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. हा अपघात सकाळी 10 ते 10:30च्या दरम्यान घडला. अभिषेक केंगनाडे, वय 21 वर्ष, राहणार देगाव असे मयत तरुणाचे नाव असून जखमींचे सुदर्शन काळे हा सुद्धा देखील देगावचाच आहे. मरण पावलेल्या युवकाकडे TVS ही दुचाकी होती. महामार्गाच्या मध्ये असलेल्या डिवायडरला जाऊन गाडी धडकली आणि रस्त्याच्या मध्ये असलेल्या सोलर लॅम्पला संबंधित युवकाचे डोके धडकले आणि जबर मार लागून तो जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरा तरुण दुचाकी अपघातग्रस्त युवकाच्या गाडीला धडकून तो गाडीवरून उडून पडून जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच शिवसेना नेते गणेश वानकरसह देगावमधील ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. त्या मयत तरुणाच्या मृत्यूबद्दल गावातून हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मिळण्यात गणेश वानकर, मनसेचे शहराध्यक्ष जैनोद्दीन शेख यांची मदत झाली.